किसान एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। किसान एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। किसान एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। किसान एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो, बात करो, बात करो। अरे मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे मोदी।
बाबा, कुठे निघाला तुम्ही?
आम्ही दिल्लीला चाललो.
काय काम काढलं दिल्लीला?
आम्ही राजीनामा मागायला चाललो मोदीचा.
मोदीचा राजीनामा घेणार आहात?
तीन काळे कायदे केलाय.
हा.
पाहिलं का? त्याच्यामुळं शेतकरी आमचा फरफटत जाणार आहे.
मोदी तुमचं ऐकेल असं वाटतं तुम्हाला?
त्यांना देव ऐकल.
मोदी ऐकेल तुमचं?
न ऐकायला काय झालं? आम्ही राजीनामा मागतोय म्हणजे नागरिकांना फार मोठे अधिकार घटनेने दिलेले, हक्क आणि कर्तव्याची आम्हाला जाणीव झाल्या.
कुठून निघाला तुम्ही?
आम्ही कोल्हापूरहून आलो.
काय नाव तुमचं?
मी कॉम्रेड नारायण गायकवाड.
कुठे निघाला? काय काम काढलं?
काय नाही, सरकारचे तीन कायदे शेती विषयक म्हणजे चुकीचे काढलेले, त्याच्यासाठी का ते रद्द करा.
काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो. किसान एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. किसान एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मजदूर एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद. सर, कुठे निघालात तुम्ही?
दिल्लीला.
काय काम काढलं?
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी निघालो आहे.
काय शेतकऱ्यांचा प्रश्न काय?
शेतकऱ्यांचा प्रश्न काय, ते ते जे तीन तीन जे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत ते त्यांनी रद्द करावं सरकारने, असा हा शेतकऱ्याचा प्रश्न.
तुमचं ऐकेल मोदी?
आता मोदी ऐकेल का नाही, नाही ऐकणार, पण आम्ही चाललोय आता मोदीच्याच
समजा ऐकलं नाही तर मग तुमचं काय?
इथंच थांबणार आम्ही.